Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, विक्रांत आणि मानिनी डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा गुरुजींचा फोन मानिनीला येतो. मानिनी म्हणते, काय झालं गुरुजी, काही टेन्शनचं काम आहे का? गुरुजी म्हणतात, तुमच्या ज्या काही मीटिंग्स असतील, महत्त्वाची कामं असतील किंवा कोर्ट कचेरीची कामं दुपारच्या नंतर तुम्ही करा. आता इकडे आपल्याला पाहायला भेटतंय, रम्या म्हणते, काव्याला आता कशी मी डिवोर्सपर्यंत पोहोचवते तेच बघ, असं ती वसूला म्हणत असते. इकडे आपल्याला पाहायला भेटते, काव्य पार्थसाठी खूप छान अशी तयारी झालेली असते, कारण आज ते दोघं लाँग ड्राईव्हला निघालेले असतात. तर पार्थ हा तिच्याकडे पाहून पूर्णपणे मंत्रमुग्ध झालेला असतो. अतिशय छान, खूप दिवसांनी त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल पाहायला मिळालेलं असतं. तर इकडे जीवा आणि नंदिनीसुद्धा आज डिनर डेटला निघालेले असतात. नंदिनी पुढे निघाल्यानंतर जीवा तिचा हात खूपच प्रेमाने पकडलेला आहे. तर नंदिनीचं काय असेल उत्तर येणाऱ्या भागातच समजेल.